आई आणि बाबांच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केले, पण तो मनापासून खुश नव्हता. त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती. त्याच्या मनाच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती. शुभासुद्धा चांगली शिकलेली होती, दिसायला सुद्धा अगदी मापात होती, संस्कारी होती. फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच विराजला आवडत नव्हते. पण आई वडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने शुभासोबत लग्नगाठ बांधली होती. मनाने आणि विचाराने सुद्धा प्रलब्ध असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब, विहान आणि विराज ही दोन मुले, सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी करणारे. विहानची बायको अनघा एकुलती एक आणि लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशांची घमंडी असणारी. विहानसोबत लव्ह मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली, पण त्या घराची सदस्य मात्र नाही होऊ शकली. विराज मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण तशीच स्वप्न बघत होता. साधना आणि दयानंदला पहिल्या सुनाचा अनुभव असल्यामुळे त्यांनी विराजसाठी एकत्र कुटुंबात राहणारी, मनमिळाऊ आणि संस्कारी असणारी शुभा पसंत पडली होती. विराज लग्न झाल्यावर आई-बाबांच्या इच्छेसाठी का असेना पण तिच्यासोबत गरजेपुरतं बोलायचा. लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या संसाराला सुरुवात झाली. शुभाच्या मनमोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडला. सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती. हळूहळू सारं काही शिकत होती. घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे. तिच्या हाताला खूप चव होती. तिच्या येण्याने घरात नवचैतन्य आलं होतं. शुभाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते. सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबत करायचे असा जणू नियमच तिने सगळ्यांना लागू केला. या सगळ्यात विराज मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता. तो त्याच्या वहिनीमध्ये आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कंपेअर करत होता. लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. विराजला सुद्धा त्याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असेल तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो, तर एक परफेक्ट जोडीदाराचं मन, घरातल्या इतर व्यक्तीसोबत असणारं वागणंसुद्धा तितकंच उच्च आणि मन मोकळं असणं आवश्यक असतं. विराजने तिच्या साध्या राहणीमानाकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूंकडे बघण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला ते त्यालाही कळलेच नाही. विराजने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासू सासरे, आई वडील सगळ्यांना विचारून त्याच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली. विराजने तिच्यासाठी काही ड्रेस आणले. तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअर कट करून तिचा थोडासा मेकओव्हर केला. त्याच्यात लक्षात आले शुभा म्हणजे खरंच एक नंबरी सोन आहे. थोडीशी झळाळी दिली आणि ती अजूनही चमकून गेली.
विराजने आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्याची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेम कहाणी सुरू झाली. ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
आणि तुम्ही आपल्या चॅनलवर
नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.